फरसाणा निर्मिती आहे. तर असे ठराविक उद्योग आहेत, पण हे काही बाईंड नाहीये. समजा एखादा म्हटला की नाही मला धान्य वगैरे पण पॅक करून विकायचं आहे, तर ते पण त्याच्यामध्ये करता येतं. असे उद्योग आहेत. मग असं नवीन कुणाला काही जर सुचत असेल की बाबा मला हा उद्योग करायचा आहे, तो बसेल का याच्यामध्ये, तुम्ही तुम्ही विचारू शकताय. कुणाला काय विचारायचंय? तुम्ही बोलत नाही म्हणजे समजलं नाही का?
तर स्वतःचं भांडवल किती सांगितलं?
मग स्वतःच दहा टक्के कमीत कमी भांडवल लागतं.
सर, धान्य प्रक्रियेवरती म्हणजे त्याच्यासाठी मशिनरी वगैरे काही आवश्यक नसतं का?
मशिनरी असते ना, ग्रेडिंग पॅकिंगची मशीन असती, म्हणजे निवडायची चाळणी येते, ते खडे वगैरे वेगळं करते, नंतर पॅकिंगची येते, मग ते युनिटच लागतं त्याला. आपण collection grading sorting packing unit म्हणतो आपण त्याला. म्हणजे मराठीत आपण त्याला काय म्हणू शकतो, साठवणूक आणि पॅकिंग करून विकायचं केंद्र असं म्हणू शकतो आपण. आता तुमच्या इथं तालुक्यामध्ये जास्त करून मसाला, पापड आणि गिरणी असेच झालेले आहेत उद्योग. परंतु एका गावामधून तीन प्रकरण आले तर बँक ती करणार नाही मंजूर. त्यामुळं प्रकरण देताना काय करा, तुम्ही वेगवेगळे द्या. समजा एखाद्यानं याचं दिलंय, गिरणीचं दिलंय, एखाद्यानं बेसन पिठाचं द्या, एखाद्यानं मोठी आट्याची फॅक्टरी द्या, असे वेगवेगळे द्यायचे. नाहीतर काय होतं, एकच ऍक्टिव्हिटी तीन लोकांनी दिली तर बँक तीन लोकांना करत नाही, कारण बँकेला माहित आहे ना कॉम्पिटिशन वाढेल तर ह्याचा हप्ता येणार नाही. त्यामुळे ही एक काळजी घ्यायची आहे की बाबा त्यांना केलंय म्हणून आपण करतोय असं पण करायचं नाही. शेवईचं पण ह्याच्यामध्ये येतं बरं का, शेवई राहून गेलं. मग अन्न प्रक्रिया आधारित तुम्हाला जे पण काय करता येईल, फक्त प्रक्रिया प्रोसेस झालं पाहिजे, ते सर्व याच्यामध्ये करता येईल. प्रोजेक्ट रिपोर्ट वगैरे आम्ही बनवतो, त्याला तुम्हाला पैसे वगैरे द्यायची गरज नाही. ह्याच्यामध्ये तुम्हाला फक्त आहे ना उद्यम आधार तुम्ही स्वतः काढायचं, शॉप ऍक्ट मागितलं तर, नाहीतर फूड लायसन, ह्या गोष्टी तुम्ही काढायच्या. रिपोर्ट वगैरे आम्ही फ्री देत असतो, तो आम्ही स्वतः बनवतो. म्हणजे आमचा जो रिपोर्ट असतो तो फ्री असतो, फक्त सीएचा मागितला तर, पण शक्यतो लागत नाहीये. आम्ही जर रिक्वेस्ट करतो बाबा कशाला तुम्ही यांना तीन चार हजार रुपयाचं हे करता, त्यापेक्षा जो सॉफ्टवेअर मधनं बनतो तोच रिपोर्ट ऍक्सेप्ट करायला आम्ही त्यांना रिक्वेस्ट करतो. कारण याच्यामध्ये काय होतं, बराचसा अर्धा खर्च होऊन जातो आपला आणि नंतर बँक म्हणती होत नाही. म्हणून शक्यतो काय करायचं, पहिलं बँकेला चर्चा करायची, आपलं पॅन कार्ड आधार कार्ड घेऊन जायचं, त्यांना सांगायचं सर मला असं असं प्रकरण करायचं आहे, माझं सिबिल कसं आहे सांगा तुम्ही. वाटल्यास तुम्हाला माझा नंबर सांगतो मी, नव्याण्णव साठ सोळा पंधरा बारा. तुम्ही बँकेमध्ये जायचं, त्यांना बोलायचं आणि जे नाही ऐकलं तरी मला फोन करा, मी त्यांच्यासोबत बोलून त्यांना रिक्वेस्ट करेन की.